इचलकरंजी येथील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात लोकसहभागातून आयुष गार्डन साकारण्यात येत आहे. इचलकरंजी नागरिक मंचच्या वतीने 50 वनौषधी झाडे आज इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नंदकुमार बणगे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली. यामध्ये पारिजातक, बकुळ, चाफा, बदाम, सीता, अशोक, बेहरडा, अर्जुन, कडुनिंब, करंज, कैलासपती, तामण आदी प्रजातीच्या झाडांचा समावेश आहे. लोकसहभागातून साकारत असलेल्या या उपक्रमासाठी इचलकरंजी नागरिक मंचने केलेल्या मदतीसाठी प्रशासनाच्या वतीने डॉक्टर बणगे यांनी इनामचे आभार मानले. आम्ही दवाखान्यात मोठ्या प्रमाणात सुधारणा करत असून रुग्णसेवेबद्दल दक्ष असल्याचे त्यांनी यावेळी आवर्जून सांगितले. यावेळी इचलकरंजी नागरिक मंचचे उमेश पाटील, अमित बियाणी, राजू कोन्नूर, राम अडकी, जतीन पोतदार, अमोल मोरे, उदयसिंह निंबाळकर, राजूदादा अर्गे, दयानंद लिपारे, डॉक्टर सुप्रिया माने, कल्पना माळी, आराध्या पोतदार, महेंद्र जाधव, दीपक पंडित, हरीश देवाडिगा, योगेश पाटुकले, करण शिरोळे, अभिजित पटवा आदी उपस्थित होते. एन न्यूज मराठीसाठी इचलकरंजीवरून पुष्पा पाटील.